AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
कायद्याच्या कचाट्यात अडकलेली सत्ता आणि नियमांपुढे झुकलेला राजकीय दबदबा असा ठळक संदेश देणारी कारवाई मंगळवारी दिनांक तीन फेब्रुवारी रोजी अहेरीत पाहायला मिळाली. गेल्या अनेक दिवसांपासून संपूर्ण गडचिरोलीत चर्चेचा विषय ठरलेल्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अजय कंकडालवार यांच्या बेकायदेशीर चार मजली इमारतीवर अखेर प्रशासनाने बुलडोझर चालवला. अहेरी नगरपंचायतीने सकाळपासून चोख पोलीस बंदोबस्तात तोडकामास सुरुवात केल्याने जिल्ह्याच्या राजकीय व प्रशासकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. अहेरीलगत गडअहेरी भागात उभारण्यात आलेल्या या इमारतीबाबत नियमबाह्य बांधकाम, मंजुरीपेक्षा अधिक मजले आणि नगररचना कायद्याचे उल्लंघन केल्याच्या तक्रारी होत्या. नगरपंचायतीने दोन महिन्यांपूर्वीच संबंधितांना नोटीस बजावून कारवाईचा इशारा दिला होता. मात्र हे प्रकरण न्यायालयीन प्रक्रियेत अडकल्याने कारवाई कधी होणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले होते. दरम्यान दिवाणी न्यायालयाने तात्पुरता मनाई हुकूम देण्यास नकार दिला. बेकायदेशीर बांधकामाला संरक्षण देता येत नाही असा स्पष्ट निर्वाळा देत न्यायालयाने नगरपंचायतीच्या कारवाईला कायदेशीर अधिष्ठान दिले. अपीलसाठी दिलेल्या अल्प मुदतीनंतर अखेर प्रशासनाने प्रत्यक्ष तोडकामाला सुरुवात केली असल्याने या कारवाईमुळे अहेरी परिसरातील इतर अवैध बांधकामधारकांचे धाबे दणाणले आहे. मंगळवारी सकाळी जड यंत्रसामग्री, पोलिसांच्या कडेकोट बंदोबस्त आणि प्रशासनिक अधिकारी यांच्या उपस्थितीत इमारतीचे पाडकाम सुरू झाले. एकेकाळी प्रभावामुळे ही कारवाई रखडेल अशी चर्चा होती. मात्र न्यायालयाच्या आदेश आणि शासनाचा हिरवा कंदील मिळताच प्रशासनाने कोणताही दबाव न जुमानता थेट कारवाई करून कायदा सर्वांसाठी समान आहे हा ठाम संदेश दिला. यावर मुख्याधिकारी गणेश शहाणे काय म्हणतात ते आपण जाणून घेऊया.
प्लॉट हा ह्या लेआउटच्या पश्चिमेला आहे, शेवटचा प्लॉट आहे. तर त्या लेआउटची परमिशन टाकली, त्यांचं बांधकाम ॲक्च्युली इथं चालू आहे पूर्वेला. आणि बांधकाम परमिशन घेताना त्यांनी कोणतेही डॉक्युमेंट सादर केले नाही. आम्ही त्यांना वारंवार ज्या नियमाप्रमाणे नोटीस आहे त्या वारंवार पाठवल्या. त्यांनी आजपर्यंत आता ह्या इकडं सुद्धा त्यांच्याकडं आमच्याकडे त्यांची प्रत नाही आहे, ना कोणती त्यांच्याकडं नकाशा आहे, ना मालकीपत्र आहे. तर यानुसार त्यांनी आम्ही त्यांच्या गुन्हा पण दाखल केला पोलीस स्टेशनमध्ये एम आर टी के अंतर्गत बावन्न त्रेपन्न चोपन्न अंतर्गत. आणि नंतर आम्ही जेव्हा पाडायची कारवाई केली नोव्हेंबरमध्ये, तेव्हा ते कोर्टात गेले स्टे आणण्यासाठी. पण दोन्ही कोर्टाने, अहेरीचे मान्य दिवाणी न्यायालय तसेच मान्य अतिरिक्त जिल्हा न्यायालय, या दोन्ही कोर्टाने त्यांना स्टे दिला नाही. त्यांनी प्रशासनाच्या बाजूने निर्णय दिला, प्रशासनाची कारवाई योग्य आहे असे म्हणले. त्यानुसार आपण कारवाई प्रस्थापित केली, पण कोर्टाने त्यांना हायकोर्टात जाण्यासाठी टाइम दिला दहा दिवस, तर ते काय हायकोर्टात गेले नाही. त्यामुळं मान्य न्यायालय यांच्या आदेशानुसार, सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार सदर कारवाई चालू आहे.